काढायचं
मास्क काढून बोलायचं, मास्क काढला
बोलायचं ना.
आम्ही ना
माझा आवाजानं मला प्रॉब्लेम आहे.
नको ते काढ बाबा, अरे इथं जाणार बाहेर ते.
अहो नाही, ऐका, काय कारण आहे त्याला हो.
असं द्यायला आम्हाला काय नाही होत.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. म्हणून ज्ञान जात आहे. आवाज येतोय ना? जे काही आचरले का धनंजया, जे ते अवघेची गेले वाया, जे चित्तहीन. माऊली ज्ञानोबा सांगतात तैसे ज्ञान जास्त तया. आता ज्ञानाचा विषय माऊलीने सांगितलेला आहे, ते ज्ञान आपल्याला भेटलेलं पण आहे. पण जेवढा अनुभव संतांना त्या ज्ञानाचा आला, जेवढा अनुभव आपल्या गुरुवर्यांना त्या ज्ञानाचा आला, जेवढा अनुभव माझ्या गुरुबंधूंना त्या ज्ञानाचा आला, तेवढा अनुभव मला आला का, हे आपण बघणं लय गरजेचं आहे. कारण एक कथा प्रवक्ते ते बोलले होते, प्रापंचिकांनी खाली बघायचं आणि जो पारमार्थिक माणूस आहे त्याने वरती बघायचं. का? आपण तुलना आपल्या गुरुबंधूंशी नाही करायची. परमार्थामध्ये आपण आपल्या खालच्या लोकांशी तुलना नाही करायची. आपले जे हुशार गुरुबंधू आहेत, माझे गुरुवर्य आहेत, माझे गुरुजी आहेत, माझे सद्गुरू आहेत, संत जनाबाई, संत ज्ञानोबा, हे लोक कसे पोहोचले इथपर्यंत? आज एखादं गाणं जर रिलीज झालं तर फार फार तर आठवड्याभर ते आपल्या मुखावरती रेंगाळत आहे. पण आज जे संत अजर अजरामर होऊन गेले, ज्ञानोबा तुकोबा, ज्यांचा जयघोष केल्यावर असं आपण राहत नाही. का बरं असं विचार करा, संत पदाला ते का पोहोचले असतील? माझ्याकडे जे ज्ञान आहे तेच ज्ञान त्यांच्याकडे पण होतं, पण तरी पण काहीतरी थोडासा फरक पडतोच ना, की त्यांचं का नाव घेतलं जातं, किंबहुना आपले जे गुरुजी आहेत त्यांचं नाव का घेतलं जातं समाजामध्ये, काहीतरी निश्चित थोडा फरक आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी कमी पडतोय. त्या ज्ञानाची सेवा जेवढी करायला पाहिजे तेवढी माझ्याकडून नाही होत, हे मी कबूल करतो व्यासपीठावरून तो. कारण त्या ज्ञानाची जेवढी संतांना सेवा अपेक्षित आहे, मग त्यांनी सांगितलं जे ज्ञानाचा पुरवठा ते तर सेवा हा दारवंटा, स्वाधीन करी सुबटा ओळंगणी. म्हणजे संत जर आपल्या घरी आले तर संतांचे पाय धुतले पाहिजे, संतांना बसायला दिलं पाहिजे, संतांना पंचपक्वान. संत याला आपापल्याला नाहीच देतो.
नाही.
सेवा करणं म्हणजे त्यांनी जे ज्ञान दिले त्या ज्ञानाचं अनुसंधान. शिंक जांभई खोकला, किंवा कबीर महाराज सांगतात, कबीर कहे कमाल को क्यों बजावत हो ढोल, निकल जाएगा एक साथ तो तीन लोक कमोल. कबीरजी स्वतः समोर कमाल त्याला म्हणतात, कमाला जर तुझा एक श्वास भगवत चिंतनाच्या व्यतिरिक्त गेला तर तीन लोक म्हणजे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ, हे तीन लोक त्रिभुवन हे हरवल्याचं हरल्याचं दुःख आहे. म्हणजे एक एक श्वास किती महत्वाचा सांगितलेला आपल्याला, है ना.
आपली जी भक्ती आहे, जे भगवत भजन आपल्याला सांगितलेलं आहे ते पण श्वासावरच सांगितलेलं आहे. 21,600 वेळा तो श्वास जातोय आणि येतोय, तो सांगतोय, काय सांगतोय त्याची ओळख पण आपल्याला झालेली आहे. आणि म्हणजे मला असं वाटतं, माझं वैयक्तिक सांगतो मी, की कधी कधी मला वाटतं की मी जगात जर पाहिलं तर मी खूप श्रीमंत आहे, मी खूप श्रीमंत आहे. पण हे नुसतं माझं म्हणण्यापुरतं आहे बरं का. मी खरंच किती श्रीमंत आहे ना हे मला नाही कळलं अजून. आणि जे दिवशी मला कळेल ना खरंच मी किती श्रीमंत आहे, त्या दिवशी खरी तळमळ लागल्याशिवाय राहणार नाही. त्या ज्ञानाची गोडी, ज्ञान सरस जसं पाहायला गेलं ना, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. आता आपल्या दृष्टिकोनातून नाम विरळ नाही राहिलं, देव आपल्या दृष्टीने विरळ नाही राहिला, संत विरळ नाही राहिलं. संतांनी दृष्टी दिली आपल्याला देव बघण्याची, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू. तर माझी दृष्टी तशी झाली का? तशी माझी दृष्टी होत नसेल तर मी कमी पडतोय, संत नाही कमी पडत, कारण त्यांचं सामर्थ्य असो दिठी जयावरी झळके, किम हा पद्मकारू माथा पारुके, तो जीवची परितुके महेशाची. सद्गुरूंची दृष्टी एखाद्यावरती पडली, एखाद्यावर म्हणण्यापेक्षा माझ्या सद्गुरूंची, माझ्या संतांची दृष्टी माझ्यावर पडली आणि माझ्या संतांनी मला भगवान महादेवाच्या गीताचं बनवलेलं आहे, पण तरी पण मला तसं वाटत नाही अजून, म्हणजे मी कमी पडतोय. ऐक्यताची जे गोठी ब्रह्मत्वासी पडे मिठी, मी तुपनेची दिठी विरून गेली. ज्ञानोबाराय सांगतात की महावाक्य ऐकल्यावरती ब्रह्मतत्वाला मिठी पडते. आता पाहायला गेलं तर ब्रह्मतत्वाला मिठी पडत नाही हे आपल्याला माहिती आहे. का पडत नाही? की ज्याची भक्ती करायची तोच आपण तर कोण कोणाला मिठी देणार ना. तो हा विठ्ठल, काकी सांगतो तो हा विठ्ठल, बरोबर. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, हे प्रमाण <clears throat> मला सुद्धा लागू पडू शकतं. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. मला कधी कधीच वाटतं मी परमात्मा आहे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, कधी मधी व्हावा. माझं सांगते वेळोवेळा नाही होत मला. मग मी किती श्रीमंत आहे मला याचा अंदाज अजून आलेला नाही, मला अनुभव आलेला नाही. ते जे ज्ञान भेटलंय त्या ज्ञानाबद्दल बोलायला गेलं तर बोलू पण शकत नाही, पण इकडे तिकडे थोडा काठीचा आधार घेऊन बोलण्याचा प्रयत्न करायचा ना. ते कोण बघा उभी आहे 18व्या अध्यायात, अविद्येच्या निदा विश्व स्वप्नाचा हा धंदा, भोगीत होता प्रबुद्धा जो अनादिपणे, तो महावाक्याचे निनावे गुरुकृपेचे ठावे, माता हात ठेविला नोहे थापटीला जैसा. आपण सुद्धा अविद्येच्या निद्रेमध्ये, अविद्या म्हणजे काय सोपं सांगा, जास्त अवघड घुसायची गरज नाही. अविद्या म्हणजे काय, मी माझ्या स्वतःला विसरून गेलो, ही अविद्या झाली. मी देव आहे हे माझ्या लक्षात येत नाही, ही अविद्या आहे. मग आपल्या संतांनी तू देव आहे हे सांगितलंय, सांगून नाही, मी तर म्हणेल आपल्याला थोडा चटका पण दिलाय त्या गोष्टीचा, तरी पण मला वाटत नाही मी अजून देव आहे.
म्हणजे मी किती श्रीमंत याचा अंदाज मला आलेला नाही अजून. वास्तविक पाहायला गेलं तर बघा, शास्त्र जर उचकले ना, विवेक चुडामणी, विचारसागर, ज्ञानेश्वरी, भागवत. आता आपले एक महात्मे प्रयागला गेले होते, वृंदावनला गेले होते आता मागे, तर त्यांच्याशी संवाद झाला होता माझा, नाव नाही घेतलं त्यांचं. तर त्यांनी सांगितलं प्रेमानंद बाबांच्या चर्चासत्रात वगैरे ते बसले होते, काहीतरी पहाटे त्यांचा नंबर लागला होता 4 वाजता आणि ते मग ते 11 का 12 वाजता गेले होते. आणि त्या लाईन मध्ये लागला असताना एका प्रेमानंद महाराजांच्या जे आपण म्हणतो ना साधक असतील किंवा काय चाहते, त्यांच्यासोबत चर्चा झाली त्या आपल्या महात्म्यांची.
हं.
तर त्यावेळेस त्यांना सांगितलं की म्हणजे एक वर्षभर नाम घेण्याच्या अगोदर त्याला ते दीक्षा म्हणतात. दीक्षा जर घ्यायची असेल ना, एक वर्ष तुम्हाला ते राधाराणी जप, काही शास्त्रांचं वाचन, काही पथ्य पाळावे लागतात. असं जर झालं तर ती दीक्षा देतात प्रेमानंद स्वामी. आणि दीक्षा देऊन सुद्धा नंतर आपण ज्याला प्रबोध म्हणतो तिकडे त्याला निजमंत्र म्हणतात. पण दीक्षा जरी भेटली तिथं ती वर्षभर आपलं किती श्रीमंत आहे बघा ना. आपल्याला आत्ता जर कोणी जर म्हटलं नाही की मला नाम घ्यायचं आवडलं, लगेच घ्यायचं आपल्याला का, तर ही आपली तसं पाहिलं उत्तर प्रदेश देवभूमी आहे, देवभूमी आहे, पण ही संतभूमी आहे. तिकडे खूप अवघड आहे आज वृंदावन, मथुरा, द्वारका नाम भेटणं खूप अवघड आहे. इकडे अवघड आहे का आता? आता एखादा कुणी जरी आला लगेच त्यांना नाम देऊ शकतो आपण का? जी पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तीपंथी जगा कैवल्याचा अधिकारी मोक्षाची चोली बांधी करी का जळाचे परितर वटुगे. असे संत आपल्याला भेटलेत. असे संत नाम भेटणं सोपी गोष्ट नाहीये. तर ते महात्मा सांगत होते की त्यांना दीक्षा दिली आणि नंतर प्रबोध द्यायचा, त्याला निजमंत्र म्हणतात. पण तो कसा भेटणार माहितीये का? आता आपल्याला जर दीक्षा नाम दिलं, हे केलं, 6 वर्ष 10 झाले, तर आपले गुरुजी आपल्याला सांगतात की आता प्रबोध घ्या, है ना, सांगतात. तसं तिकडं नाहीये. ते म्हणतात एखाद्याला दीक्षा दिली आणि त्यांचा मग ते रजिस्टर करून घेतलं जातं, नाव, नंबर, पत्ता लिहिला जातो. आणि मग जेव्हा स्वामींच्या मनात येईल, जेव्हा राधाराणी स्वतः सांगेल की याला याला तू निजमंत्र म्हणजे प्रबोध दे, अशालाच दिला जातो. म्हणजे किती अवघड आहे, पण आपल्याला किती सोपं भेटलंय, है ना. तुका म्हणे सोपे आहे सर्वांनी, शहाणा तो धनी घेत. आपण घेतलंय हो, आपण घेतलंय, पण विनियोग करत नाही त्या गोष्टीचा. तैसे तोंडी ब्रह्मज्ञान हाती सात्विक कर्म, पण विनियोगाविना ते विफळ होय. विनियोग होणं खूप गरजेचं आहे. नाम काय, सासवडला आता बाबांना मी चाललो होतो, सोपान काकांची मेळावा होता आणि जाता जाता डोंगरगावचे आपले दादा आहेत ना, त्यांना त्यांच्या घरी जाण्याचा योग आला होता. तर तिथे एक दादांचं वाक्य आहे, ते माझ्या अंतःकरणात मी कोरून ठेवलं. तर दादा म्हणतात की आपल्याला अंदाज नाही, अगस्त्य ऋषींनी एका घोटामध्ये समुद्र ग्रहण केला आपण सुद्धा ग्रहण करू शकतो, पण आपल्याला आपल्या ताकदीची जाणीव नाहीये, आपल्याला आपल्या ताकदीची जाणीव नाहीये आणि म्हणून आपण हताश होऊन बसतो. पण ज्या दिवशी आपल्याला आपल्या अथांग शक्तीची, ज्ञानशक्तीची, शक्ती म्हणजे जसं ताई बोलली की चमत्कार का करत नाही, रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी. रिद्धी सिद्धी काय करायचं आपल्याला? सकाळ आता आपल्याला या मार्गावर जाता रिद्धी सिद्धी पण भेटणार, पण रिद्धी सिद्धी ह्या भुलवू शकतात, पण कोणाला? जे योग मार्गाने गेले का, जे योग माया पडळे, जे झाले आहे ते आंधळे, म्हणून प्रकाशाचे देहबळे न देखती माते, योग्यांना जातो. पण आपल्याला जो मार्ग दिलाय हा साधा सोपा भक्ती मार्ग दिलाय आणि ह्या भक्ती मार्ग सगळ्यात सोपं दिलाय. आपल्याला संतांनी माळा जपायला नाही सांगितल्या, आपल्याला संतांनी गंधवाय नाही वगैरे सांगितल्या. आद्य गुरु शंकराचार्य भक्तीची व्याख्या विवेक चूडामणी भाग पहिल्यामध्ये सांगतात, मोक्ष साधन सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्य विधीयते. मोक्ष संपादन करणं, पूर्वी मोक्ष प्राप्त करायचा, किंबहुना आपले संत आपल्या जीवनात जोपर्यंत आले नव्हते ना तोपर्यंत मोक्ष काय आपल्याला कोणालाच माहित नव्हतं, कोणालाच माहित नव्हतं. पण आद्य गुरु शंकर सांगतात की मोक्ष जर मिळवायचा आहे, लोकांच्या समज मेल्यावरती मोक्ष भेटतो, आपला मोक्ष सुद्धा विश्वास नाही आता, आपला देवावर पण विश्वास नाही, पण आपला विश्वास कोणावरती आहे? संतांवरती आहे, संतांवरती आहे. आज बघा ना, आपल्याला देव वाटत नाही खरं आहे. पटकन जर आपण जर आता उदाहरण लेटेस्ट घोटीला गेलो होतो आपण सगळेजण, आणि बघा सगळ्यांना अनुभव हा बरं का, आता म्हणजे जुळू शकतो तो, की आपण सगळे त्र्यंबकेश्वरला गेलो, तिथं ते पाण्यात आंघोळ वगैरे हातपाय धुतले, पण आपण शिवलिंगाच्या दर्शनाला कोण गेलो नाही. आपण गेलो कुठं? घोटीला आले होते ना, गेलो कुठं आपण? निवृत्तीदादांच्या संतांच्या दर्शनाला गेलो. म्हणजे आपल्याला देवापेक्षा संत प्रिय आहे, कारण संत ते कृपेचे दीप, संत ते कृपेचे दीप, संत ते माझे निज स्वरूप, या किंवा संत सुखाचे केवळ, संत आनंदाचे मूळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत, किंवा सर्व सुखे आज येथेची ओळली. संतांची देखील चरणांबुजे संत चरण रज वासना होता. मला सांगायचं होतं की सगळी जी सुख आहेत, की सगळं समाधान आहे, किंबहुना मोक्ष मोक्ष सुद्धा संतांना म्हणतो की मला तुमच्या ठिकाणी विश्रांती द्या. नाथबाबा भागवतामध्ये चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीला म्हणतात की तुझ्या नामाचे प्रबळ बळ माथानुदवी तो कळी काळ, चारही मुक्ती केवळ झाल्या निश्चळ निजदासी. म्हणजे स्वरूपता, सलोकता, समीपता आणि सायुज्यता ह्या मोक्षाचे सांगितलं ना. पण ह्या चारही मुक्ती, हा मोक्ष कुठं जातो? संतांच्या दारावरती. म्हणून कैवल्याचा अधिकारी, कैवल्य म्हणजे मोक्ष. असे संत आपल्याला मुक्त असताना मोक्ष दिला, आपल्याला कुठं वनात जावं लागलं नाही, काशीला जावं लागलं नाही. आणि आजच सुद्धा बघा ना, आपल्याला नाही वाटत काशीला जावं, वृंदावनाला जावं. आणि जर वाटत असेल तर मी कोणाला निषेध करत नाही किंवा ऑब्जेक्शन घेत नाही, पण माझ्या संतांनी सांगितलंय की ज्याला इकडं तिकडं शोधण्यापेक्षा म्हणजे चारही तीर्थ, चारो तीर्थ तेरे अंदर बाहेर किसे तलाशे, ही चारही तीर्थ जी आहेत नवे नवे पिंडी स्थिती ब्रह्मांडी पसारा. अरे जे तुझ्या पिंडात आहे ते ब्रह्मांडात नटलेलं आहे. आणि फक्त माझ्या संतांनी सांगितलं नाही, याचा मला चटका पण दिलाय थोडासा थोडासा. म्हणतात ना, बाबा अहंकार निशिघन दाट, गुरुवचने फुटले पहाट, माता भक्ती भेटली बलवंत, तिने मार्ग दाविला सोजवळ ना चोखटगा. हा बाबा अहंकार म्हणजे माझ्या संतांनी मला त्या पर्वताची थोडी झलक दाखवली की तुझ्या पिंडाचे तेच बाहेर नटलेले, पण जोपर्यंत मला माझ्या अंतरंगाची ओळख प्राप्त होत नाही तोपर्यंत मला बाहेर सुद्धा काय करणार नाही. आणि मला ज्ञान भेटून सुद्धा मला जर तीर्थांना जावं वाटत असेल तर मी कबूल केलं पाहिजे व्यासपीठावरून की मला अजून अंतरंगाची ओळख पटलीच नाही. माझ्या संतांनी तर खूप प्रयत्न केला, परंतु माझी ताकद कमी पडली समजून घेण्याची. कारण माझ्या संतांनी की काय म्हणतात त्याला प्रमाण होतं एक विसरलो मी ते, असं माझ्या संतांनी मला चराचरामध्ये भगवंत कसा नटलेला आहे हे समजून देण्याची भक्ती समजून दिली. भक्तीचा मी मुद्दा सांगत होतो. आद्य गुरु शंकरांना मोक्ष संपादन करायचं आहे, परंतु त्यासाठी काही नियम, काही अटी, ते वातावरण तयार करावं लागतं असं सांगतात. पण एवढं सगळं करण्यापेक्षा भक्ती सगळ्यात सोपी सांगितलेली. पण कोणती भक्ती सांगितलेली आहे? तीर्थाला जाण्याची, कीर्तनाला प्रवचनाला जाण्याची ही भक्ती नाही. माझ्या पोटचं नाही ती सोडून नाही सांगत. स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्या विधीयते. स्वतःच्या स्वरूपावरती सतत लक्ष ठेवत जीवन व्यतीत करणं ही भक्ती सांगितलेली आहे. ती भक्ती आपल्याला भेटली नाही का? ती भक्ती आपल्याला भेटलेली आहे. मग त्या भक्ती मार्गावर आपण चालतोय का? मी चालतोय का? हे तपासलं पाहिजे ना. आपण लई श्रीमंत हो, आपण लई श्रीमंत आहे. आपल्याला वाटतं आपल्याला नाम सहज भेटलं, वाटतं सहज भेटण्याची किंमत नाही, पण नाम सोपं भेटलं ना. मावशी मस्कर त्यांनी सांगितलं अनंत जन्मांचे आपण सगळं जप तप व्रत उपासना करत आलेलो आहे, पण आपल्याला त्याचं स्मरण नाही.
आलेले.
जसं आपला आपल्या मागचे जन्म आठवत नाही ना, तसं आपलं आपण काय केलंय ते पण आठवत नाही. पण त्या सगळ्या जन्मांचं शेवटचं फळ म्हणून नाम भेटलेलं आहे. ते नाम भेटणं सोपं नाही. खूप आपण अट्टाहास करत आलेलो आहे. पण नामा म्हणे तेव्हा नरदेह या नरा या निघाला म्हाताऱ्यामुळे, हे माझ्या बाबतीत नाही आलं पाहिजे. कारण अजून सुद्धा ज्ञान जरी मला भेटलं, मी चिंतन करतो, मी सत्संगाला जातो, मी कीर्तन ऐकतो, कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो असं म्हणत असताना सुद्धा मग ताईने सांगितलं, तुका म्हणे पाहिले मागे तेवढ्या वेगे अंतरला. जर थोडा जर विसर पडला त्या ज्ञानाचा तरी पण आपला कार्यक्रम पिटवायला वेळ लागणार. त्याला प्रमाण ज्ञानोबाराय देतात. पुढती जरी विपाये बुद्धीच कल्पनेची झोपये तरी अभेद बोधू जाय ते स्वप्नी पडिजे.
ती झोप आहे.
माऊली सांगतात ह्या ज्ञान मार्गावर चालत असताना जसं तुका म्हणे पाहिले मागे, ह्या ज्ञानावर चालत असताना बुद्धीला जर कल्पनेची झोप आली म्हणजे बुद्धीने मी देह मी देव हे सोडून मी देह हे जर डोक्यात घालायला सुरुवात केली तर परत मागे वेळा ताईंनी पण सांगितलं, आपण विहिरीतून पाणी बादली काढतो पण ती खायला कशी जाते, दुप्पट जाते, तसं होणार. म्हणजे आणि नेहमी आपले गुरुवारी आहेत ना सांगतात की साधकाने कसं जगावं की एखाद्या महिलेला दिवस गेले ना, प्रसूती होईपर्यंत ती उठताना बसताना झोपताना सगळं कार्य करताना ती खूप काळजीने जपून करते. तसं आपल्याला करायचंय. आपल्याला बाहेरच्या रात्रंदिवस आम्ही युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन, आपल्याला जनाकडे जायचंच नाही आता. आपल्याला फक्त अंतर्मन बाह्य जनविषय सोडून द्या. रात्रंदिवस आम्ही युद्धाचा प्रसंग, आपला अंतरंगातच खेळ चाललेला सगळा है ना. आपल्याला बघा आता वीट विचार करा, सगळ्यांना अनुभव असलेल्या गोष्टीचा की आपल्याला बाहेरच्या माणसाला एखाद्या शिवी दिली, काय बडबड केली, आपल्याला राग येतो, पण तो जास्त वेळ नाही येत, 1 मिनिट 2 मिनिटं, पण तिसऱ्या मिनिटाला आपल्याला करतो अरे मी तर ब्रह्म आहे. पण आपल्या अंतरंगामध्ये जी कालवा कालवा चालते विचारांची, अंतरंगात बुद्धीची असेल मनाची असेल, त्याला आपल्याला तोंड त्याला नाकी नव्हे म्हणून आपल्याला प्रश्न पडत राहतात. आणि प्रश्न पडले पण पाहिजे. प्रश्न जर नाही पडले तर उत्तर देणारा भेटणार नाही, आणि प्रश्न ज्याला पडला त्याला उत्तर देणार पण त्या लेवलचा पाहिजे, आणि आपल्याला उत्तर देणार आहे त्या लेवलचे. मला प्रश्न पडतात, मला प्रश्न पडून मला विचारायला हिंमत होत नाही, असं नाही झालं पाहिजे. कारण जेवढे जास्त प्रश्न पडणार ना तेवढं आपण पटपट पास होत जाणार. कारण प्रश्न कोणाला पडतात, जे पोरं अभ्यास करतात त्यांनाच, है ना. मग काका म्हटलं नाही का की सत्वगुण रजगुण तमगुण, त्या पंडित आहे ना ते म्हणे की मला हसायला नाही मला येतं. म्हटलं तुम्हाला हसायला येत हसायला नाही तर मला तर काहीच होत नाही, मग मी काय करायचं म्हणजे असं <laughs> नाही, असं काय नाही, खरं आहे, हसायला रडणं येत नाही.
सगळं झालंय ना, हसून रडून सगळं झालंय.
आणि म्हणजे मला सांगायचं होतं की जर मला मग सांगितलं हसायला रडत नाही म्हणजे मी अभ्यास करत नाही म्हणून मला ते होत नाही, मग त्यांना जे होतंय मग त्या अर्थी ते अभ्यास करतात म्हणून त्यांना ते होते. प्रश्न पडले पाहिजे, शास्त्र वाचलं पाहिजे, है ना. आपलं उत्तर देणारे पण तसेच आहेत, उत्तर देताना आपण निर्द्वंद निशंक 100% ते करतात. हा माझा अनुभव आहे. कारण आतापर्यंत मला एखादा प्रश्न पडला आणि तो प्रश्न मी एखाद्या आपल्या महात्म्याला विचारला तर त्यांनी मला त्याचं लगेच निर्द्वंद निशंक एका मिनिटात करून टाकलेलं आहे. भिजत घोंगडं पण नाही ठेवलेलं, प्रश्न पण पडले पाहिजे. तसं माऊली सांगते, ज्ञान जे भेटलंय हे ज्ञान जात तया, जे काय अर्चरले का धन किंवा अर्जुना ब्रह्मज्ञानाची विखी जवळ निश्चित नाही निकी किंवा अर्जुना ब्रह्मनामाचे विकी बुद्धी सांडून असते की कर्म करते जितकी ती
असंख्य.
असत्य होत. म्हणजे काय, अर्जुना हे ब्रह्मनामाचं स्मरण करून तू काही जर केलं सगळं व्यस्त ते. म्हणजे तैसे ज्ञान जातात ते ज्ञान सोडून आपण काही जरी केलं ना, चिंतन नसेल करत, सत्संगाला नसेल जात, पण कीर्तनांना प्रवचनाला इकडे तिकडे देवाला जात असेल ना, हे मी नाही म्हणत, हे किशोर डुंबरे नाही सांगत, माऊली म्हणतात हे सगळं व्यर्थ आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. परमार्थामध्ये सुद्धा तेच सांगितलं. मी तर अजून अंगावरती ऍडमिशन घेतले का नाही पण मला माहित नाही. आणि आपली माणसं म्हणतात आपला अजून मास्टर करायची, म्हणजे काही काही प्रश्न पडतो की मी अजून ऍडमिशन घेतले तरी का, हा प्रश्न पडतो. म्हणजे आपल्याला अंगणवाडीत मस्त करता येतो, पण अंगणवाडीत नाही वाचायचं, वाचताना आपल्याला मास्टर करायची है ना. असं काय नाही, आपल्याला मास्टर तेच शिक्षण देता येत आपले गुरुजी, पण आपण त्याचा अभ्यास करत नाही. अजून काय म्हटलं, कुणी प्रश्न विचारला होता, तुम्हीच ना, त्या लक्षात राहत नाही, ते म्हटलं मनन गरजेचं आहे है ना. मनन निध्यासन खूप गरजेचं आहे. त्यांना मस्त त्यांनी मस्त उदाहरण दिलं. नाथबाबा सांगतात शास्त्र श्रवण दृढ ज्ञान मनन अध्यासे होय सज्ञान, ह्या दोहोंची जाणून खून होय ब्रह्मसंपन्न तू. शास्त्राचं श्रवण करा, मनन करून ते दृढीकरण करा, आणि मग तुम्हाला शास्त्रामध्ये काय आणि मग शास्त्राच्या आलेला शास्त्राने सांगितलेलं आणि मी मनन करत असताना मला आले अनुभव, या दोघांची सांगड घालून ब्रह्मसंपन्न उद्धवा तू होय. पण हे उद्धवाला सांगितलं, मला काय संबंध आहे त्याच्याशी, है ना. <laughs> उद्धवाला सांगितलं ते मला सांगितलेले. आपण जर ज्ञानेश्वर असेल, भागवत असेल, म्हणजे माझं सांगतो मी, पहिले मी ज्ञानेश्वर वाचली ना,
हे आपल्याला सांगितलं, हे आपल्याला कळतंय.
हा
बाहेरचे लोक आहेत ना त्यांना उद्धवाला ते अजून
काय झालं, मी पहिली ज्ञानेश्वरी वाचली ना, त्यावेळेस मी ज्ञानेश्वरी ओव्या नाही वाचल्या. तर म्हणजे फार पूर्वीची गोष्ट आहे की थोडंसं माझी रेंज गेली होती सुरुवातीला.
हा.
तर मी त्यावेळेस ज्ञानेश्वरी कशी वाचली होती की फक्त श्लोक वाचायचं म्हणायचो, त्या श्लोकामध्ये तेच ज्ञानेश्वर ओव्या लिहिल्यात, मग काय ओव्या वाचायच्या, फक्त श्लोक माहिती झाले ज्ञानेश्वरी वाचून, एक दिवस एक तास ज्ञानेश्वरी वाचून झाले.
काय वाटतं?
आणि मग नंतर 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 जेव्हा मग पुन्हा रेंज यायला लागले हळूहळू, जिओवरून एअरटेलमध्ये कार्ड पोर्ट केलं आणि मग ते कार्ड रेंज पकडायला लागलं. आणि मग तेव्हा काय लागलं, नामा म्हणे नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभव, ती ओवी असे की ज्ञानेश्वरी वाचत असताना ती ओवी आजही आपल्या हृदयाला छेदून पार जाते. पण त्या ज्ञानेश्वरी वाचताना अर्जुन नाही, त्या अर्जुनाच्या जागी मी आहे. भागवतामध्ये उद्धव नाही, उद्धवाच्या जागेवरती स्वतः किशोर डुंबरे. जेव्हा असं होणार ना तेव्हाच तो ग्रंथ आपल्याला फलश्रुती देऊ शकतो. आजही पण जर आपल्या काही माणसांचे जर ग्रंथ जर उचकले ना, त्याच्यात असे पानाचे सडे टाकले, सडे अश्रूंचे सडे असे पानाचे दिले, ते माझ्या डोळ्यांनी पाहिले, अनुभवले ही गोष्ट.
तसं माऊली म्हणतात, हे जे श्रीमंत ज्ञान जे भेटले अर्जुना, श्रीमंत ज्ञान जे भेटलंय हे ज्ञान सोडून इतरचा खटाटोप जर करत असेल तर सगळं मातीमोल होणार. मग आपल्याला एवढं जे ज्ञान भेटलं हे तुम्हाला कोणाला सांगत नाही बरं का. मी इथं बसलो ना की एखादं वाक्य बोललो ना की आपल्याला बरोबर कळतं की हे मी तिकडे बघून बोलतोय खरं, पण अंदर जाके मला माहिती माझ्यासाठी चालली. तुम्हाला नाही सांगतो प्रभू, तुम्ही मनीषाची मूर्ती, सगळे संत मानले माझ्या पुढे बसलेले, हे माझंही मला सांगतोय. म्हणजे मला एवढं तर नक्की कळलं ह्या ओवीतून की तेच ज्ञान जात आहे. हे ज्ञान सोडून म्हणजे प्रत्येक हरी बोला देता हरी बोला घेता सर्व कार्य करता हरी बोला, श्वास घेताना, उठताना, बसताना, झोपताना, सगळं काही करताना, तुकाराम महाराज शौचाला गेले तरी माझी मदत झाली अनवर वाचा, एवढ्या लेवलचा तर मी होऊ शकत नाही आणि होणार पण नाही, है ना. पण निदान मी काय करू शकतो, माझ्या सद्गुरूंनी मला जेवढं सांगितलंय की बाबा 45 मिनिटं असेल, 50 मिनिटं असेल, तुम्ही चिंतनाला बसा, इतर तुम्ही काम करता असेल चालतो तर मनात चालू ठेवा, एखाद्या सत्संगाला थोडी ज्ञान, हे तर मी करू शकतो. तुकोबारायांसारखं मला शक्य नाही आत्ताच्या जगामध्ये, पण नक्कीच माझ्या सद्गुरूंनी जे सांगितलंय, माझ्या संतांनी सांगितलंय ते करू शकतो. कारण संत चरणी भाव धरा, क्षणोक्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यतावाला, हेच करा, हेच करा. इथं बघा ना किती बारका आहे, हेच करा म्हटले, हे करा नाही म्हटलेलं. ज्यावेळी हेच करा म्हणजे हेच करा, हेच करा, आपण क्षणोक्षणा नामस्मरा, हेच करायला सांगितलेलं आपल्याला. एवढं तर मी नक्की करू शकतो. म्हणून माऊली सांगतात जे काय आपल्याला करायचंय, देव हरी बोला घेता, हरी बोला घेता, सगळं काय करताना ध्यानाला तर बसायचंय, वाचन तर करायचंय, काम करत असताना सतत त्या ज्ञानाचं आपल्याला अनुसंधान म्हणजे आपल्याला राहायला माऊलीने सांगितले. ह्या ओळीतून माऊलीने सांगण्याचा प्रयत्न केलाय. झालेल्या सेवा तुम्हा सर्व संतांच्या समर्पित करून माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.